राजकारण जमणार नाही.
हां, हां.
हे, राजकारण जमणार नाही असं कसं होईल? कामाची पोच पावती त्यांना द्यायला पाहिजे ना.
हां, हां.
एक लाखापेक्षा जास्त मताने मुश्रीफ साहेब येणार.
अच्छा.
काम आहे त्यांचं, काम नाही एक नंबर आहे. लोकांची गोरगरिबांच्या डोळ्याचा अश्रू पुसायचं काम साहेबांनी केलेलं आहे.
घाडगे साहेब
हां, हां.
श्रावणबाळ योजना केली आहे, काय पेन्शनीची कामं केलेली आहेत, लाडक्या बहिणीची कामं केलेली आहेत.
हां. हं, हं.
चांगल्या पद्धतीनं कामाची पद्धत आहे. गावचा विकास चांगला आहे.
अच्छा.
आमच्या गावाला मुली देत नव्हती लोक, पाणी नव्हतं गावाला आमच्या, तेव्हापर्यंत साहेबांचा विकास आहे.
हां, हां. अच्छा.
आता मुली हात सावडे बुजुरा म्हणले मुली द्यायला तयार होत्यात.
हां, हां.
आता ग- गाव आमचं नंदनवंदन झालेलं आहे.
हां, हां.
ऊस ऊसाचं पीक भरपूर होतं पहिलं, भाताशिवाय आणि भुईमुगाशिवाय नाचण्याशिवाय काय नव्हतं.
अच्छा.
साहेबांनी चांगला विकास केलेला आहे, म्हणून त्यांना प्रचंड मतांनी निवडून देणार आहेत. लक्षात आलं काय? आणि आम्हाला काय म्हणायचं आहे, कामं आहे म्हणून आम्हाला त्यांना शिक्का द्यायचा, ती का आमच्या जातीचं आहे म्हणून आम्ही म्हणत नाही.
अच्छा.
लक्षात आलं आहे? कामाची पद्धत त्यांची चांगली आहे. गोरगरीब किती व्यवस्था जाऊन देत, त्यांना काय झालं, कुठल्या पार्टीचा, कुठल्या गटाचा, कुठल्या नेत्याकडे आला असं कधी विचारलं नाही त्यांनी.
अच्छा.
लक्षात आला? आलं तुझं काय काम आहे पहिलं सांग. कामाचं पोचपावती दिली दिल्याशिवाय माणूस कोण घरला जाईत नाही.
अच्छा.
काम आहे चांगलं म्हणून करायचं. अपेक्षा आणि मंत्रिपद मिळेल असं आम्हाला अपेक्षा आहे ना त्यांची.
अच्छा.
हो, मिळणार मिळणार.
आणखी काही विकास कामे करावी?
मेजॉरिटी झाली तर मुश्रीफ साहेबांना मंत्रिपद मिळणार ही अपेक्षा आहे आमच्याकडे.
अच्छा.
होणार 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 होणार. काम आहे, काम आहे, जनतेचं काम आहे चांगलं. आणि त्यांना गोरगरिबाची जाणीव आहे.
हां, हां.
सतारशे मंदिरं बांधली, त्या देवांचा सगळे आशीर्वाद आहे ना त्यांना.
अच्छा. होय.
लक्षात आलं का? चांगल्या कामाला त्यांचा हातभार सगळ्याला आहे.
अच्छा.
लक्षात आलं? आज गोरगरीब आडाची किती लोकांची ऑपरेशन करून आली. माझं बायपास झालं, माझं बायपास झालं, सा बायपास झाल्यानंतर साहेब आलं, माझा आजार निघून गेल्यासारखं मला आनंद वाटला.
अच्छा.
आष्टर आजारमध्ये लोक म्हणजे हे माणूस बारका आहे, व्यक्ती एवढी मोठी कशी आली बिन सांगता.
हां, हां.
तेव्हा साहेब पालकमंत्री होतं.
हां, हां.
लक्षात आलं काय? आणि साहेब आल्यानंतर ते म्हणाले, अहो तुम्ही साहेब यांना आम्हाला कसं सांगितलं नाही. एका पेटात लोक ती आष्टर आजारमध्ये यलबाडली.
अच्छा. हां, हां.
अशा पद्धतीने साहेबांचं काम आहे. आणि साहेब आल्यानंतर माझा आजार गेला. आता दोन हजार चौदाला माझा कैवार आहे, कैवार आहे, सर्व कैवार.
एकूणच ते गोरगरिबांचं कैवारी आहे.
त्यासाठी साहेब आम्हाला आवड निवडून द्यायला लागणार आहे आम्हाला.
हां, हां.
आणि एकशे टक्का निवडून येणारच, शंभरपेक्षा एक लाखापेक्षा जास्त येणार त्याला मत, असा आमचा त्याला ही विचार आहे.
अच्छा. हां, हां.
लक्षात आलं? तेव्हा चांगल्या आमच्या गावात आता पानंदी अमुक तमुक सगळ्या सगळीकडे आता डांबरीकरण खडीकरण सगळं केलेलं आहे.
हं, हं.
होय, आमच्या गावाला ग- गाड्याच मोटरसायकलीनं जायला येत नव्हतं.
अच्छा.
आता फोर व्हीलर सगळी यांच्या दारात डांबरीकरण जाते.
हां, हां.
शे सत सतरा शे शे शेतवडीतनं शेतवाड्या इथं फिरताना काय येतं एवढं लांब लांब ल- सगळं डांबरीकरण केलेलं आहे साहेबांनी, चांगला विकास केलेला आहे.
हां, हां.
त्यामुळं आम्हाला साहेबाची गरज आहे जास्त. लक्षात आलं काय?
हां, हां.
कामाचा माणूस गोरगरीब एवढ्या लोकांची कामं रोज सकाळच्या बरी गेले शे पाचशे माणसं दारात असतात. पाच वाजता पाच वाजता गेले दारात दारात असतात.
अच्छा.
सगळ्यांची कामं करतात, कुणाचं काम नाही आज करत नाही.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी लाईव्ह चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.